हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आदिल गोट फार्ममध्ये. आजचा विषय आहे गवरान कोंबडी किंवा गवरान कोंबडा, म्हणजेच गावठी कोंबडी. मित्रांनो, गावठी कोंबडी जी असते ती साईजला लहान असते, वजनामध्ये कमी असते आणि चपळ असते. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, हे काही कोंबड्या आहेत गवरान आणि कोंबडा पण तुम्ही बघा मित्रांनो कसा आहे. सध्या मार्केटला क्रॉस कोंबड्या लोक विकतात गवरान म्हणून आणि त्यांचे अंडेही गवरान म्हणून विकतात मित्रांनो. पण खरी गावरान कोंबड्या ह्याच आहेत मित्रांनो. रंग गावरान कोंबडीमध्ये कुठलाही असू शकतो. तुम्ही बघू शकतात, 5-7 जी कोंबड्या आहेत त्यांचा वेगवेगळा रंग आहे, पण ते गावरान आहेत मित्रांनो. पांढरी पण कोंबडी असू शकते गावरान कोंबडीमध्ये. कलर कुठलाही असो तो विषय नाही, विषय आहे गावरान कोंबडी कशी असते मित्रांनो. हे बाजूला तिला जाळी मारलेली आहे, तिथं ते अंडे पण देतात. मधात एक डाल आहे उभी केलेली आणि दोन कॅन्डी आहेत. आणि नेहमी नेहमी कोंबडा जे आवाज देतो मित्रांनो, हा गावरान कोंबडाच असा आवाज काढतो मित्रांनो काही वेळावेळात. बघा मित्रांनो, तर गावरान कोंबडी कशी ओळखावी मित्रांनो? गावरान कोंबडी अशी असावं. गावरान कोंबडी चे अंडे खायला पण चविष्ट असतात मित्रांनो, चवदार अंडे लागतात. गावरान कोंबडी बघा तुम्ही कशी चपळ आहे आणि ते सरासरी जास्त बिमार पण पडत नाहीत मित्रांनो. त्यांना रोगराई पण कमी येत असते, त्यांची रोग प्रतिकारशक्ती जास्त असते. त्यांना फक्त उन्हातच सांभाळावं लागतं मित्रांनो. हे शेड मारलेलं आहे, त्यांना छोटीशी जाळी पण आहे, त्याच्यात ते जाऊन अंडे देतात मित्रांनो.